नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत. आजचा ब्लॉग आहे आपला. आपण आता कोकणात आलेलो आहोत, मुंबईला होतो, कोकणात आलेलो आहोत. तर आता ही कोकणातली जे काय म्हणजे पाऊस वगैरे पडतोय आपला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही माळरानाची माहिती देणार आहे पूर्ण. आणि पाऊस पडताय बघू शकता आपण, इकडं पूर्ण माळरानावरती आलेलो आहोत. आणि आजचा आपला ब्लॉग आहे तो ब्लॉग असाच आहे की आपण अशीच मौज मस्ती करणार आहात. मासे वगैरे जर भेटलेच तर मासे पण पकडणार आहात. तर आपण बघू शकता मित्रांनो, फणस बिनस काढलेलो आहे. आता फणस वगैरे काढणार, खाणार आहेत आपण. सगळं काय तुम्हाला दिसणार आहे आणि सगळं काय तुम्हाला बघायला मिळणार आहे. आज धबधबा जे काय म्हणून पूर्ण पाऊस वगैरे, हिरवळ वातावरण आहे सगळं बघू शकता आपण. ही झाडं बिडं जरी आता तुम्हाला पालवी फुटलेली दिसत नसेल तरी 10-15 दिवसांनी झाडांना पण पालवी फुटणार आहे. मग मित्रांनो आपण चला पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू आपण. चला बघू शकता आपण पाऊस वगैरे, खूप खूप मज्जा येणार आहे आजच्या ब्लॉगला. आता बघू शकता मित्रांनो, पाऊस लय आहे, त्याच्यामुळे मी छत्री पण सध्या मोठी आणलेली आहे. कारण का जर मोठाच पाऊस आला तर आम्हाला आता इथे पुढे गेल्यावरती एक देऊळ आहे, त्या देवळातच आम्ही बसू शकतो. नंतर जर तिथून पुढे गेलो तर बसू नाही शकत. त्याच्यामुळे मित्रांनो मोठी छत्री आणली आहे, कारण का हिला खाली स्टँड पण आहे. ते स्टँड जर लावलं तर आम्ही एका ठिकाणी मस्तपैकी बसू शकतो. तर मित्रांनो चला आपण दाखवू शकतो, हे एकच मंदिर आहे आपलं. या मंदिरापाशी म्हणजे आपण बसू शकतो. आता जर परत जर मित्रांनो पाऊस पडला ना तर आम्हाला बसण्यासाठी कुठलाच चान्स नाही. आता आपण बघू शकता युवराज धुरीने ही छत्री आणलेल्याचा कारण तुम्हाला महत्व कळालं असेल. कारण का इथून आम्ही पुढे गेलो आणि तुम्हाला जर काय दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तिथे जर मोठा पाऊस आला ना तर मित्रांनो मी म्हणजे आम्हाला बसा म्हणजे चान्सच नाही भिजल्याशिवाय आपल्याला, म्हणून छत्री आणलेली आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल वडापावचा स्टॉल लावायचा आहे म्हणून, तसलं काय भानगड नाही. तर सो चला आपण गरे खाऊन घेऊया फणसाचे. मंदिर आहे बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो, आता वैभव धुरी फणस फोडत आहे. फणसाचे गरे बघून घ्या कसे आहेत ते, एकदम मधासारखं असं गोड भेटतात फणसाचे गरे. आणि ही मज्जा आहे ना मुंबईला आपल्याला अनुभवताच येणार नाही. बघू शकता मित्रांनो, एकदम असा लाजवाब असा क्षण आहे आपल्यासाठी आणि त्या क्षणाचा आनंद आम्ही आज घेणार आहोत. बघू शकता. तर चला मित्रांनो, फणस खायला सुरुवात करूया.
दीपावली दीपावली तुमचे शिरडे. चला आता.
मित्रांनो आता आपण फणसाचे गरे बिरे खाऊन मौज मज्जा करून मस्त वेगळी आता बघत होता युवराज धुरी गाणंच म्हणत होता. अशी मज्जा करून आपण चाललो आहोत आपल्या पुढच्या प्रवासाला. बघू शकता आपण. तर बघू शकता आपला असा माळ आहे.
आता आपण इथून चालत आहोत. आता इथे मासे चढतात पावसातले. आपलं जे खालची नदी आहे त्या नदीला पूर आल्यानंतर मासे इथे चढतात. तर बघूयात आपण, त्याचाच अंदाज घेऊयात, मासे वगैरे किती चढल्यात, काय चढतायत, नाही चढतायत, तेच बघूया आपण जाऊन तिथे. तर मित्रांनो, पण मित्रांनो खरोखर सांगतो तुम्हाला, कोकणातला जो आनंद घेण्याचे क्षण आहेत ना, ते इतर कुठल्या ठिकाणी नाहीत असं मी तर डायरेक्टली म्हणू शकतो. आता हे बघा, इथून पाणी बिणी एकदम असं सुटलेलंच आहे, म्हणजे याच्यावरून तुम्ही समजू शकता पाण्याचा अंदाज. चारा बिरा पण आलेला आहे, गुरांसाठी चांगलीच संधी निर्माण झालेली आहे. आणि हे बघू शकता, छोटासा असा ओवळ आहे, ओवळ आहे छोटासा. आता मित्रांनो बघूया आपण इथे किती पत मासे वगैरे काय प्रमाण कसं आहे ते. तर आलेलं आहात बघू शकता आपण, पाणी पण आलेलं आहे. आणि हे पाणी जोपर्यंत कसं आहे माहिती आहे, जोपर्यंत नदीला पोहोचत नाही तोपर्यंत नदीचा मासा वर येत नाही. आता इथे आपण मस्तपैकी पाण्यात, गरम गरम पाणी आहे, एकदम गरम गरम, असं वाटतं आंघोळीच करून घ्यावी. बघू शकता आपण, पाणी दाखव रे. हे बघू शकता मित्रांनो, आता म्हणजे मृग नक्षत्र आहे, ते मृग नक्षत्र चालू व्हायच्या अगोदरपासूनच आपल्या इथे कोकणात पाण्याचं आगमन झालेलं आहे, तसंच पावसाचं आगमन झालेलं आहे. त्याच्यामुळे एकदम सुंदर असं थंड थंड वातावरण झालेलं आहे बघा. चला आपण बघूया दुसरी पण मित्रांनो, मासे बिसे भेटतात का नाही ते. आधी आमच्याकडे हे नाही का, आणि ते दगडा बिगडा लय आहेत बघा, मस्त पैकी हातपाय धुऊया. चला, आता ही व्हाळी आहे ना मित्रांनो, ही हे बघा, इथे काहीतरी गेलं खाली. माझ्या मते जर आज संध्याकाळपर्यंत पाऊस पडला ना तर मस्तपैकी या व्हाळीला मासे चढणार आहेत बघा. मग पद्धतशीर रात्री पण ब्लॉग येतो आपलं, काय टेन्शन नाही त्याच्यात. तर आपण मित्रांनो तिकडे ती ही जी व्हाळी गेलेली आहे ना, तिकडून खालती जरासा असा धबधब्याचा स्पॉट आहे, तिथे आपण बघूयात जाऊन. चला. हे धबधब्यासारखं आहे बघा, इथं बघू शकता आपण, धबधब्यासारखं आहे. आता आपण जाऊया मस्तपैकी खाली, मासे बिसे भेटतात का बघूया. भेटले तर चांगलंच आहे आपलं. बुळबुळीत जमीन झालेली असा. मासा जर आज चढला तर रात्रीपर्यंत आपल्याला मासा आरामात भेटू शकतो. पडलो तर इथेच कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामुळे आपण हळूहळू जाऊया.
बघू शकता मस्तपैकी एकदम ओहोळ आहे. याला आम्ही गावठी भाषेत हरला म्हणतो, हरला. हा हरला आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण जर इथून खाली गेलो ना तर मला रस्ता नाही इथून, तर आपण इथून आता वाट काढूयात. खाली मस्तपैकी धबधब्यासारखा स्पॉट आहे, तो पण बघूयात आपण. चला पटापट मित्रांनो, मस्तपैकी आपण पावसात चालत आहोत आणि मज्जा घेत आहोत. आणि हे बघा मित्रांनो, फायनली बघू शकता आपल्याला खोईन दिसलेली आहे. तुम्हाला जरी दिसत नसले टेन्शन घेऊ नका, मी आहे दाखवणार तुम्हाला. तर बघू शकता इकडे कुणीतरी खोईन लावलेली आहे. खोईन म्हणजेच काय ते पण सांगतो, परंतु जरा खाली चला. बघू शकता मित्रांनो आपण पाण्याचं दृश्य, म्हणजे ह्या पाण्याच्या अंदाजाने पाऊस तर खूप चालूच आहे. आणि इथून जर आपण खाली गेलो ना तर हे धबधबा आहे बघा, थोडासा धबधब्याचा स्पॉट आहे. आणि इकडून हे बघा, तुम्हाला सगळं दाखवतो. इकडून जर आपण खाली गेलो तर हे बघा, आता पावसाला थोडी सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे हे पाणी इथून नाही, खूप नाही. परंतु जर पाऊस हा आज दिवसभरपर्यंत पडला ना तर ह्या वाळीला मोठ्यात मोठा पूर येणार. आणि मोठ्यात मोठा पूर आल्याने हे जे बघत आहात ना तुम्ही, हे हा पूर्ण परिसर माशांचाच आहे, म्हणजे इथून मासे चढतात. तर एक मिनिट थांबा, आता तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. केलं तर मित्रांनो, फायनली आता आपण जिथे आहोत, ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्राने तुम्हाला दाखवतो आता इथून. इथे आहे ना मित्रांनो, जिथे मी उभा आहे तिथं खूप मोठा पाऊस आल्यामुळं जर पाणी आलं नाही वाळीला तर मित्रांनो मी इथे उभा पण नाही राहू शकत, एवढा पाण्याचं प्रेशर असतं. तर आता बघू शकता आपण की हे पाणी आहे ना पूर्ण खाली व्हाळात गेलं की मासा डायरेक्ट वरती चढतो, असा धप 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 धप. कार्यक्रम फिक्स मित्रांनो, एकदम भाकरी सोबत आहे ना खाण्याची मज्जाच वेगळी आहे बघा. तर आपण आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खाली खोईन लावलेली आहे, चला बघूया. सावकाश जायला इथं. चला वैभव इकडे.
चला आता बघूया आपण कोण लावली आहे.
खोईन दाखवतो, खोईन दाखव रे. आता ही इथे मित्रांनो एकदम असा बांधकाम केलेला आहे, म्हणजे जर मासा वरतून आला तर मासा कसा येणार तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता पाण्याच्या दृष्टिकोनातून ह्या पाऊस जर जास्त पडला तर हा जो बांधकाम केलेला आहे, हे बांध घेतलेला आहे दगडांचं, त्या दगडांवरून पाणी जाणार आणि मासा डायरेक्ट असा वरती येणार. आणि वरती गेलेला मासा पाणी पाऊस स्टॉप झाला की इकडून खाली येणार आणि बरोबर इकडे खोईन आहे बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बरोबर खोईन आहे तिथे, हे बघू शकता आपण.
हे बघा, मासा आहे ना, हा जो होल दिसत आहे तुम्हाला, या होलातून डायरेक्ट बरोबर पाणी स्टॉप झाल्यावर, म्हणजे पाऊस कमी झाल्यावर या बरोबर खोईनीत पडणार मासा. समजलं? अशी या निसर्गाची प्रकृती आहे. बघू शकता, चारी साईडने पाणी आहे. तिकडून तो व्हाळ आलेला आहे, इकडून एक पाणी जात आहे आणि हा इथं धबधब्यासारखा स्पॉट आहे. चला, आपण घेऊया दुसरी माहिती. धबधबा दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हा बघा, छोटासा आहे, पण जून जुलैमध्ये या धबधब्याची परिस्थिती काय असेल हे तुम्ही स्वतःच जाणून घ्या. बघू शकता, फोटोशूटसाठी पण एकदम उत्कृष्ट ठिकाण आहे. बघू शकता, युवराज धुरी आपले संचालक इथेच उभे आहेत, छत्री सांभाळणारे आहेत. त्यांना आज छत्री सांभाळण्याचं काम दिलेलं आहे. तर मित्रांनो, आता तिकडून आपण आलो होतो आणि ती जी वाळी होती त्या वाळीला पाणी आलेलं आहे, बरोबर? मग तसंच आपण मिळून आहे ना, इथे एक वाळी आहे. आता ती एक आणि ही एक, आता ही बघून घेऊ आपण.
चला.
इकडे बघू शकता, म्हणजेच आता हे कसं आहे माहिती आहे का, याची त्रिकोणकृती आहे. म्हणजेच ही वाळी इथे बघू शकता, मी छत्री ठेवतो इथे खालती. आता ही जी वाळी आहे ना, ही पण इकडून वाहते, ती पण तिकडून वाहते. मग इकडून आली ना की इकडे बघू शकता आपण, खालती दाखवतो तुम्हाला सर्व. आता मित्रांनो, आता ही बघू शकता आपण, ते जर इकडे बघण्याच्या दृष्टिकोनातून तिकडे खालती जे पाणी वाहतंय ते दोन्ही वाळांना एकत्र मिळून वाहलेलं पाणी आहे.
हो.
मग ते असं जर जास्तीत जास्त पाणी जर झालं ना, तर रात्रीपर्यंत आपल्या इथे मासा चढू शकतो.
मासे चढू शकतो.
चला, आपण दुसरी वाळी बघूया. मित्रांनो, पाऊस पण आता मस्तपैकी गेलेला आहे. आता आपण बघत आहोत की ज्या मळ्या आहेत शेतीच्या, त्या शेतीच्या मळ्यामध्ये मासे चढतात. चला बघूया आपण, मासे शेतीच्या मळ्यात चढलेत का. चला मित्रांनो, फायनली आता आपण ती वाळी सोडलेली आहे आणि आता आपण आलो दुसऱ्या वाळीत. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, मासा कुठून कसा पण चढू शकतो. आता इथे बघू शकता, इथे पण पाणी आहे मस्तपैकी, इथे पण पाणी आहे. आता आपण बघूया मळ्यात. आता इथे पहिल्यांदा आहेत ना लोक शेती वगैरे करायची, या मळ्या पहिल्या शेतीच्या होत्या, परंतु आता कसं जास्तीत जास्त शेती कोण माणूस करत नाही, त्याच्यामुळे या मळ्या अशाच पडून राहिलेल्या आहेत. पण इथे मित्रांनो मासे चढायचे, पहिले पण चढायचे, आता पण चढतात, परंतु पाऊस कसा जास्तीत जास्त पडला आणि ह्या वाळीला जास्तीत जास्त पाणी आलं ना, तर मासा डायरेक्टली वर येतो आणि कुठे पण घुसतो, म्हणजे मळीत म्हणा, चरावात म्हणा, कुठे पण.
तर आणि व्हाळी पण बघा ना मित्रांनो, पाणी किती आहे ते बघा. आता 2-3 दिवसात साधा जर एवढा पाऊस पडलाय. काय म्हणतो, आता आपण जाणार आहोत ना तिथे भिकार टेंबली असं नाव का पडलं त्या डोंगराला?
हो. ते एक भिकारी आजी राहायची आणि ती खूप कंटाळली होती, तिला अन्न नाही भेटायचं, काही नाही भेटायचं, त्याच्यामुळं तिला एक खूप कंटाळा आला, त्यामुळं तिने त्या डोंगरावरून उडी घातली.
हा, अच्छा, उडी घातली
हां, आणि तिचा जीव गेला म्हणून तिथे असं नाव पडलं. आणि तिथेच तिला अजून तिचं वास आहे म्हणतात रात्रीचा डोंगरावरती.
म्हणजे त्या डोंगरावरती, म्हणजे एकदम थरारक प्रवास असेल तो वाटतं.
आणि थरारक प्रवास आहे आणि ते म्हणून तिचं नाव, त्या डोंगराचं नाव भिकार टेंबळे असं पडलेलं आहे.
आणि ह्या डोंगरावर आपल्या असं म्हणजे गुरंबिरं पण चारायला येत असतील ना?
हो, चारायला येत असतील.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, मग आपण जाऊया तिथे, बघूया कसं आहे.
चला कांडे चला चला काय
तर चला फायनली गाईज, आता आपला इथून प्रवास सुरू झालेला आहे. तो म्हणजे आपला डोंगर, त्या डोंगराचं नाव म्हणजे भिकार टेंबली. तर टेंबली असं त्याला का म्हणतात, तिथे वरती जाऊन आहे ना त्याला शिखरासारखं असं टेंबलीसारखं असं म्हणजे उंच असा भाग आहे, म्हणून त्या डोंगराला भिकार टेंबली असं नाव बोलतात. आता तिथे म्हणजे एक भिकारी आजी राहत होते असं बोलतात, काय नाही काय, पण जाऊन बघूया आपण. अतिउत्कृष्ट असा थरारक प्रवास आहे, इथून बघू शकता आपण, वैभव धुरी सुद्धा येत आहेत. आणि फायनली मी आता पोचलोच आहे वरती, बघू शकता आपण. आता इथे बघू शकता युवराज धुरी वगैरे येत आहेत. चला तर यांच्याकडून माहितीच घेऊया आपण. मित्रांनो दम वगैरे पण लय लागलेला आहे. आणि खरोखर जसे युवराज धुरी सांगितलं आपल्याला की या डोंगरावरून सर्व नजारा दिसतोच आहे. फक्त थोडासा डोंगर चढलो आहे तर एवढा पूर्ण माळपट्टी दिसत आहे, बघू शकता आपण.
ती बघा, ती बघा आमची मर्डी आहे, ती एकदम डोंगर दिसत आहे, ती मर्डी आहे म्हणतात.
तो उंच जो डोंगर दिसत आहे, हा उंच जो डोंगर दिसत आहे त्या डोंगराला मरडी असं बोलतात.
आणि तिथे आंबा आहे बघा.
आता फायनली मित्रांनो आपण जाऊया. आणि असं बोलतात ही जे मोठी दगड आहे त्या दगडाजवळ त्या म्हातारीचं स्थान होतं असं बोलतात. आता फायनली मित्रांनो तिथपर्यंत आपण पोचलोच आहोत. आता मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण किती खालून एकदम चलत आलो. आता तो जो वाळूचा ढीग दिसत आहे, हा जो वाळूचा ढीग आहे तिकडून आपण चालत आलो. आणि तिकडून आल्यानंतर खूप खूप म्हणजे खूप थरारक प्रवास झालेला आहे आमचा. दम पण खूप लागलेला आहे, पाऊस आहे म्हणून घाम वगैरे नाही आलेला आहे. पण बघू शकता आपण हे दगड आहे.
दगड बघा केवढी आहे ती.
आणि फायनली मित्रांनो हे पिंपळाचं झाड आहे, पोचलेलं आहोत.
ही दगड आहे आणि ह्या दगडीजवळ त्या म्हातारीचं स्थान होतं असं बोलतात, नागरिकांना पण माहिती आहे. आता हे बघू शकता, वरती आलो, बोललो ना तुम्हाला एकदम पटारेसारखं
ती बघा,
हे बघा, हे बघा म्हातारीचं केस, ते म्हणतात ते इथे बघ चमत्कारच आहे बघा.
हे आहे. हां, हे बघा इथे केस पण आहेत,
ती बघा,
केस पण आहेत.
हा बघा एवढा मस्तपैकी छान छान नजारा तुम्हाला दाखवण्यात येत आहे.
हा एक आगळीक चमत्कारच आहे. आता इथून
ही आमची पहिली शाळा असायची, जुनी शाळा.
पहिली शाळा ती बघा आमची तिकडे आहे, लांब लचक दिसते ती आमची शाळा.
ही जी दिसते ही पहिली शाळा होती, मराठी शाळा आहे आमची. त्यामुळे मराठी शाळेसाठी 2 लाईक तर बनतातच. आणि बघू शकता मित्रांनो, हे सर्व इथून ह्या डोंगरावरतून आहे ना पूर्ण तुम्हाला माळपट्टी दिसू शकते, असा हा डोंगरचा इतिहास आहे.
आणि हा बघा साईबाबाचं मंदिर.
साईबाबाचं हे बघा मंदिर आहे,
आणि मित्रांनो फायनली आपल्याला एक चांगलं ब्लॉगमध्ये साईबाबांच्या मंदिराचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. बघू शकता आपण, थांबा जरा दाखवतो. म्हणजे मगाशी जे Yuvraj Dhuri बोलले त्या बोलण्याच्या दृष्टिकोनातून ह्या डोंगरावरती आपण चढलो तर पूर्ण असा माळपट्टी सगळं सगळं दिसतं, आपली घरं बघू शकता. ट्रेनचा पण आवाज तुम्हाला येईलच. हे बघू शकता साईबाबांचं मंदिर आहे. म्हणजेच इथून आहे ना सर्वच्या सर्व घरं वगैरे सर्व दिसतात. आता मित्रांनो इथेच आपला प्रवास संपलेला आहे. जे काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो ते सर्व दाखवलेलं आहे. तर मित्रांनो वातावरण आहे, परिसर ना कुठे येते ना कोणाचा आवाज बिवाज काहीच नाही, फक्त एवढाच की ह्या डोंगरावरून आपण सगळा परिसर बघू शकतो दृष्टिकोनाच्या इथून.
बघू शकतो.
तर मित्रांनो फायनली आपला व्हिडिओ इथे संपलेला आहे.
संपलेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माहिती पण चांगली दिलेली आहे आपल्या Yuvraj Dhuriने सुद्धा माहिती चांगली दिलेली आहे आपल्याला. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला बनवण्यासाठी खूप खूप म्हणजे एकदम मोलाचे हे लागलेले आहे, कष्ट घ्यायला लागलेले आहे.
कष्ट घ्यायला लागलेत,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप पाऊस पण होता, पावसात भिजून भिजून सर्व तुम्हाला माहिती दाखवलेली आहे, सर्व सांगितलेलं आहे. एकदम जीव तोड करून आवाज पण चांगला काढलेला आहे, तब्येत पण बरोबर नव्हती तरी पण आलो पण आणि तुम्हाला सगळी माहिती सांगितली.
बरोबर. आलो. हे बघा आमच्या पायाला पण लागलेलं आहे, तरी मी कसं कसं आलो आहे.
तर मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
वन मध्ये आणि सबस्क्राईब करा,
व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा आणि जितका जितकं जेवढे मित्र वगैरे असतील तेवढ्यांमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा.
करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Take care.